सोलापूर : राज्यात झिकाचा उद्रेक, गर्भवतींना सर्वाधिक लागण, रुग्णसंख्या पोहोचली 140 वर, सर्वाधिक रुग्ण पुण्यात. स्त्रियांना झाली असून सर्वाधिक रुग्ण हे पुणे जिल्ह्यात आहेत. पुण्यातील 109 जणांना या विषाणूची बाधा झाली आहे. दरम्यान या विषाणूला नियंत्रणात आणण्यासाठी महानगरपालिकेतर्फे उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. ताप रुग्णाच्या सर्वेक्षणावर पालिकेच्या आरोग्य विभागाने भर दिला आहे. राज्यात झिका विषाणूची अनेकांना लागण झाली आहे. पुण्यात सर्वाधिक रुग्ण असल्याने महानगरपालिका अलर्ट मोडवर असून उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. राज्यात आतापर्यंत 140 रुग्णांची नोंद झाली असून यातील 109 रुग्ण एकट्या पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत आढळले आहेत. यानंतर अहिल्यानगर, संगमनेर येथे 11 रुग्ण, पुणे ग्रामीण भागात 10 रुग्ण तर पिंपरी चिंचवड महापालिका येथे 6 रुग्ण आढळले आहेत. यासोबतच सांगली, मिरज, कोल्हापूर, सोलापूर, दादर उत्तर, मुंबईत प्रत्येकी एक रुग्ण आढळला आहे.